नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास कार्यक्रमांतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ नांदेडच्या वतीने माविमच्या बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं विक्री प्रदर्शन सत्तावीस मार्च ते एकोणतीस मार्च दरम्यान घेण्यात आलं. या प्रदर्शनास नांदेड जिल्हाधिकारी यांनी सत्तावीस मार्च रोजी विक्री स्टॉलला भेट दिली. नांदेड शहरातील अंबिका मंगल कार्यालयात मसाले, शेवया, नाचणीचे पदार्थ, मनुका, घोंगडी, बंजारा ड्रेस, कोल्हापुरी चप्पल, पुरुषांचे ड्रेस, महिलांच्या साड्या, बालकांचे खेळणे यासारख्या अनेक स्टॉल विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले. महिलांनी दोन दिवसात जवळपास लाखोंची आर्थिक उलाढाल केली. यामुळे विक्री महिलांचं कौतुक करीत जास्तीत जास्त नांदेडकरांनी या विक्री प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन माविमचे जिल्हा समन्वयक अधिकारी अनंत खेत्रे यांनी केलं. नांदेड जिल्ह्यातील महिलांसह अकोला, कोल्हापूर, रत्नागिरी, नागपूर, लातूर, परभणी, अहिल्यानगर, हिंगोली इतर जिल्ह्यातील उत्कृष्ट उत्पादनं घेऊन विक्री प्रदर्शनात महिलांनी सहभाग नोंदवला.
अ, बोलू. माविम सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या अ, खाद्य अ, स्टॉलचा जो विक्री आणि प्रदर्शनाचा सम समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे माविमतर्फे, तर ते खेरडे साहेबांच्या नेतृत्वाखाली म्हणजे माविमच्या टीमने खूप छान नियोजन केलेलं आहे आणि अनेक अ, बचत गट अ, आपल्या लोकली मेड जे मसाले आहेत, खाद्यपदार्थ आहेत, पापड आहेत, त्याचसोबत दागिने, अ, कपडे अशा अनेक वैविध्यपूर्ण वस्तूंचा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे आणि या अत्यंत दर्जेदार क्वालिटी प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत. मी आवाहन करतो नांदेडकरांना की आपण जास्तीत जास्त या ठिकाणी उस- उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि खरेदी करावी. त्याचसोबत अ, अशा अनेक स्टॉल्स आहेत जिथं आपण गव्हर्नमेंटच्या स्कीमचा लाभ देऊ शकतो, तर ते पण यादी माविमने केलेली आहे आणि जे अ, जे प्रकरण प्रा पात्र होतील C M A G P, P M A G P आणि पी एम एफ एम या स्कीममध्ये, तर त्यांना सबसिडीचा लाभ अ, देता येऊ शकेल. तर त्यां अ, त्याची तयारी पण माविमतर्फे केली आहे आणि अशा अनेक प्रपोजल त्या ठिकाणी आम्ही अ, महिलांना मार्गदर्शन करणं आणि त्या संदर्भात त्यांची पोटेन्शियल प्रकरणं यांची अ, एक यादी करून बँकेकडे फॉलोअप करणं, हे सगळ्या गोष्टींची अ, माविमने तयारी केली.
अनेक महिलांचे प्रस्ताव बँकेमध्ये अजून रखडलेले आहेत. त्यासाठी आपण बँकेला संपर्क करून किंवा त्यांची मिटिंग वगैरे ते प्रकरण निकाल लावण्याचा.
हो, हे असे अनेकही प्रपोजल रखडलेले. कधी कधी याचं कारण सिबिलचे दिले जातात, कधी कधी असं सांगितलं जातं की फिजिबल नाही आहे किंवा एकाच गावातले एकाच एकसारखे प्रपोजल, उदाहरणार्थ एकाच गावातून अनेक पिठाच्या गिरण्या, तर मग ते चालेल कसे अशी शंका ते काढतात.
मग काही ठिकाणी जेन्युइन पण कारण असतं, परंतु कधी कधी विनाकारण रिजेक्ट करणं, पेंडिंग ठेवणं असे पण प्रकार आपल्याकडे आढळलेले आहेत. त्यासाठी आम्ही मीटिंग घेतली होती एक दहा पंधरा दिवसापूर्वी आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पण आम्ही निश्चितपणे चांगलं काम करू. आता या वर्षाला तसे आर्थिक वर्षाला दोन दिवस शिल्लक आहे, परंतु पुढच्या आर्थिक वर्षामध्ये नांदेड टॉपमध्ये असेल अशी मला खात्री वाटते. Thank you.
आज या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र महिला बाल विकास विभाग अंतर्गत हा उपक्रम आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाला पन्नास वर्ष स्थापन झालेले आहेत, त्याचं एक सुवर्ण महोत्सवी हे वर्ष आहे. त्याचबरोबर जागतिक महिला दिन या दोन्ही कार्यक्रमाचं औचित्य साधून दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हा विक्री व प्रदर्शन त्याचबरोबर महिला मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने महिला बचत गटाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्याअंतर्गत महिला बचत गटाला जो आर्थिक सहाय्य या महामंडळाकडून झालेला आहे, त्याचबरोबर त्याचं कौशल्य विकास या महामंडळाकडून झालेला आहे, बँक अर्थसहाय्य झालेलं आहे. या सर्व माध्यमातून त्या महिलांचे उद्योग व्यवसाय हे असंख्य उभे राहिले. आज जिल्ह्यामध्ये छोटे मोठे जे व्यवसाय महिला स्वतः करत आहेत त्याच्यामध्ये तीन हजार चारशे व्यवसाय आहेत, शेतीवर बिगर शेतीवर. या व्यवसायाच्या माध्यमातून महिलांना उत्पादित जो माल होत आहे याला खऱ्या अर्थाने बाजारपेठ मिळावी, बाजारपेठेमध्ये उत्पादक ते ग्राहक यांच्यापर्यंत थेट विक्री व्हावी म्हणून एक व्यासपीठ या विक्री प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलं आहे. प्रतिवर्षी हे दिलं जातं जेणेकरून महिलांना या त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला प्रसिद्धी मिळेल, त्याचबरोबरीने कायमस्वरूपी त्यांना ग्राहक मिळावा. अमेझॉन सारख्या ऑनलाईन विक्री माध्यमामध्ये त्यांची नोंदणी केलेली आहे. आज त्यांचं उद्योगाचं कॅटलॉग हे वेगवेगळ्या वेबसाईटवर आपण प्रसिद्ध केलं आहे. हा हेतू आहे की तिच्या व्यवसायाला, महिलांच्या व्यवसायाला चालना मिळावी, हा एक हेतू आहे. आणि महिला आर्थिक विकास महामंडळ जे महिलां सक्षमीकरणाची शिखर संस्था महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली आहे आणि म्हणूनच आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजसत्तेमध्ये महिलांचा उत्तम सहभाग वाढावा, कुटुंबामध्ये तिला मानाचं स्थान, तिचं अस्तित्व निर्माण व्हावं, खऱ्या अर्थाने राजसत्तेमध्ये तिला नुसत्या राखीव जागा ठेवून नव्हे तर सत्तेमध्ये निर्णयाची क्षमता आणि निर्णयाचा अधिकार तिला मिळावा म्हणून महिला सक्षमीकरण, सामाजिक एकता, त्याचबरोबर व्यवसाय विकास ज्याला लाईव्हलीहूड डेव्हलपमेंट म्हणतो, मायक्रो फायनान्स ज्याला आपण अर्थसहाय्य म्हणतो आणि लोकसंस्था उभारणी बचत गटाच्या माध्यमातून जे लोकसंघटन महिलांचं संघटन निर्माण झालंय, या संघटनाचा थेट परिणाम जे महिलावर सामाजिकदृष्ट्या होणारे अत्याचार हे त्यातून रोखले जात आहेत. एक प्रेशर दबाव गट म्हणून आज महिला पुढे आलेले आहेत, जेणेकरून जी समाजामध्ये महिलावर होणाऱ्या अत्याचाराची जी विकृती आहे ती खऱ्या अर्थाने या संघटन बचत गटाच्या माध्यमातून ती कमी होताना दिसत आहे. आणि खऱ्या अर्थाने महिला ही सामाजिक व्यवस्थेमध्ये पुरुषांच्या बरोबरीने आज मानाच्या स्थानावर खऱ्या अर्थाने वाटचाल करत आहे.